नमस्कार, मी अश्विनी खवसे. maharashtra TV 24च्या महिला दिन विशेष या खास सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. या सिरीजमध्ये आपण कर्तृत्ववान महिलांची मुबलक वेळेत माफक माहिती जाणून घेणार आहोत. तर आज आपल्यासोबत आहे 250 पेक्षा जास्त मेडल प्राप्त केलेली आंतरराष्ट्रीय जलतरणपटू रिषिका बोदेले. तर सगळ्यात आधी जाणून घेऊया की ती मूळची कुठली, तिचं शालेय शिक्षण कुठलं झालं आणि तिचा शाळेतील अनुभव.
नमस्कार. पहिले तर महिला दिनानिमित्त सर्वांच्या खूप खूप शुभेच्छा. मी रिषिका बोदेले आणि माझं शालेय शिक्षण माउंट कार्मेल गर्ल्स हायस्कूल इथून झालं होतं. शाळेत असताना मी क्लास सेवन्थपासून प्रोफेशनल स्विमिंग चालू केलं. त्याच्या आधी डॅड मला, अंबाझरी तलाव आहे माझ्या घराजवळ, Nagpur चा अंबाझरी तलाव, तिथे डॅडनी मला मी 6 महिन्यांची असताना एका ट्यूबमध्ये टाकून पाण्यात फेकून दिलं आणि मी छपछप करायला लागली. तर तेव्हाच कोणाला माहिती झालं की एक मासोळी आली आहे आमच्या घरी. बस, तेव्हाचपासून असं स्विमिंग करिअर सुरू झालं. मग सकाळी शाळेत जायच्या आधी पोहायला जायचं. मग ऑटोवाला उभा आहे आणि मी घरी येऊन राहिली तलावावरनं आणि चेंज करून एक जण सॉक्स घालून देत आहे, एक जण नाश्ता देऊन राहिला आणि तसंच ऑटोत बसून शूज घालून शाळेत जाणं. मग टीचर्सचा सपोर्ट, कारण पहिला पिरियड तर मी कधीच केला नाही, शाळेतल्या प्रेयर्स तर कधीच मिळाल्या नाही. तर असं करून मग शाळेतून या, ट्युशनला जा, ट्युशनहून या, परत स्विमिंग करा. तर असं करून मी आपलं पहिलं नॅशनल्स क्लास 10thमध्ये.
असा तो तुझा प्रवास सुरू झाला. म्हणजे नेमका एक निमित्त झालं की तुझ्या पप्पांनी तुला त्या पाण्यात ढकललं आणि त्यातूनच तुला दिशा मिळाली की नाही, मला स्विमिंगच करायची आहे, की असंच?
हां. ॲक्च्युली क्लास सेवन्थपर्यंत ना मी डॅडसोबतच ती काकावाल्या स्टाईलमध्ये पोहायची. पण मग काय झालं, क्लास सेवन्थमध्ये असताना असं लोकांनी म्हटलं की ही चांगलं करून राहिली आहे, तुम्ही हिला क्लबमध्ये टाकून बघा. पण तेव्हा आमचं इतकं फायनान्शियल स्टेबिलिटी नव्हतं की डॅड खरंच इतकी कळजोळ करून, तरी त्यांनी कसं बसं आपलं जमवून मला क्लबमध्ये ॲडमिशन करवून दिली.
अच्छा, मग त्यानंतर आपलं कॉलेज शिक्षण सुरू झालं असणार.
हो.
तर त्यावेळेस करिअर चूज करायच्या वेळेस तुला असं विचार आला होता की मला स्पोर्टमध्ये जायचं आहे आणि स्पोर्टमध्ये सुद्धा नेमकं यातच स्विमिंगमध्येच जायचं आहे, हा विचार आला की ते एक होत गेलं आणि होत गेलं म्हणून ते झालं?
हं, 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 हं. नाही, डॅडची अट होती, जर स्विमिंग करायचं आहे तर अभ्यास करावा लागेल. तर मला कारण स्विमिंग करायचं होतं म्हणून मी अभ्यास करायची. तर असं मला 10thमध्ये 87% होते आणि मग 11th 12th मी सायन्स घेतलं, कारण मला एअरफोर्सशी खूप प्रेम होतं मला, युनिफॉर्मशी खूप प्रेम आहे खरं तर.
अरे वा.
तर मग म्हणून मग मी सायन्स घेतलं 11th 12th. SFSमधनं मी आपलं 12th केलं आणि त्याच्यानंतर धरमपेठ सायन्सला फर्स्ट इयर BSc केलं. सेकंड आणि थर्ड इयर तायवडे कॉलेजला होती. मी आता मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम करते आहे फ्रॉम जैन युनिव्हर्सिटी, बँगलोर.
म्हणजे पाहिलं तर क्षेत्राची जे निवड आहे ते म्हणजे एक खेळाडू सायन्स घेते, त्यानंतर जर्नलिझम करते, म्हणजे नेमकं म्हणजे ठरवलं होतं का ही की रूट हा असायला पाहिजे आणि त्यातही एअरफोर्सची आवड, म्हणजे कसं काय हे मिक्सर कसं काय झालं?
हां, <laughs> मी सायन्स यासाठी घेतलं होतं कारण मला एअर स्क्वॉड्रन जॉईन करायचं होतं.
<laughs>
Number 2 maharashtra air squadron इथनं मी C certificate घेतलं NCCचं. तर त्यांनी आम्हाला फ्लाईंगची सॉटी दिली होती. तर फ्लाईंगची सॉटी म्हणजे 1 तास हवेत असणं, तेही स्वतःच्या हातात कंट्रोल्स.
हा हा
मग मी त्या सरांना म्हटलं, सर म्हटलं मी कधीच फ्लाईटमध्ये नाही बसली म्हटलं, पण आज माझ्या स्वतःच्या प्लेनमध्ये बसली म्हटलं आणि स्वतःचं प्लेन उडवून राहिली म्हटलं. तर सर खूप खुश झाले. आणि मग त्याच्यानंतर कारण मला साईड बाय साईड स्विमिंग करायचं होतं म्हणून मग मास्टर्स करायचं, कारण ऑल इंडिया युनिव्हर्सिटी खेळायचं होतं, म्हणून मग मी मास्टर्स.
मास्टर्समध्ये ॲडमिशन केलं. मग त्यानंतर स्विमिंगमध्ये तू कुठपर्यंत खेळली आहे? तुला म्हणजे कोणत्या कोणत्या स्पर्धेत भाग घ्यायला मिळाला?
हां, त्यानंतर मी ऑल इंडिया इंटर युनिव्हर्सिटी 2019ला ब्रॉन्झ मेडल घेतलं. त्याच्यात मग त्याच्यानंतर सिल्वर घेतलं, मग त्याच्यानंतर 2 गोल्ड 1 ब्रॉन्झ, तर असं ते वाढतच गेलं. आणि मग I qualified for the World University Games चायनामधल्या आणि तिथे माझं पहिलं इंटरनॅशनल झालं.
अरे वा, छान. मग तिथला कसा अनुभव होता? ती एकदम म्हणजे तो देश एकदम वेगळा, तिथे कॉम्पिटिशन कशी काय आणि तिथला काय अनुभव थोडक्यात?
तिथले लोक, तिथला कॉम्पिटिशनचा अनुभव तर खूपच सुंदर होता. म्हणजे मला कळलं की तुम्हाला जर आपलं ध्येय गाठून ठेवलं आणि त्याच्या मागे निरंतर प्रयास करत असल्या तर तुम्ही कुठपर्यंत पण कोणती पण मार्ग आपला स्वतःसमोर ठेवून कुठेपर्यंत पण पोहोचू शकता. आणि खेळाडूचा जन्म हा लिंगातून नाही तर मेहनतीतून आणि जिद्दीतून होतो हे मला कळलं आहे. आणि बस ह्याच्याचवरून.
अगदी बरोबर, बरोबर बोललीस तू. तू सांगितलं की तिथे कॉम्पिटिशन भरपूर होती, तिथे कळलं तुला की खरंच भरपूर कॉम्पिटिशन आहे. तर चॅलेंजेस कोणते होते तिथे गेल्यानंतर?
तिथे गेल्यानंतर म्हणजे बघा, बाकीच्या टीमसोबत, आमच्यासोबत फक्त एक स्विमिंगचा कोच आला होता आणि एक मॅनेजर आला होता. बाकीच्या टीमसोबत त्यांचा स्वतःचा फिजिओ, त्यांचा स्वतःचा न्यूट्रिशनिस्ट, त्यांचा स्वतःचा मसाज देणार. तर असं कुठेतरी असं वाटतं की भारत कुठेतरी तर थोडा मागे पडतो आहे या गोष्टींमध्ये, कारण त्यांच्याकडे त्यांचं स्वतःचं आईस बाथ घ्यायला, मग आम्ही त्यांच्याकडे चाललो की आम्हाला आईस बाथ घेऊ द्याल का, तसं मला वाटत होतं की नाही, इंडिया कुठेतरी सध्या अजूनही मागे आहे sports मध्ये. ॲक्च्युली जेव्हा 2019चं मी ब्रॉन्झ मेडल घेतलं होतं ऑल इंडियामधलं, त्याच्यानंतर कोरोना आलं <clears throat> आणि वर्ल्ड युनिव्हर्सिटीचे ट्रायल्ससाठी तेव्हाच मी क्वालिफाय झाली होती.
तर त्यावाल्या वर्ल्ड युनिव्हर्सिटीच्या वेळेस बस माझी फ्लाईट होती दुसऱ्या दिवशी आणि एक दिवस आधी मला कळालं की मी कोरोना पॉझिटिव्ह आहे.
ओ.
तर all my dreams got shattered. मला असं वाटलं झालं, आता स्विमिंग नाही करायचं आहे बस. पण ते असतं ना, उम्मीद की एक किरण, तर बस तीच.
किरण.
ते माझ्यासाठी माझे बाबा, माझे कोचेस, आई, हे सगळे लोक होते आणि त्यांनी मला म्हटलं नाही ऋषिका, सोडायचं नाही आहे. तर मग असंच मग परत प्रयत्न केला आणि here I am, international swimmer Rishika.
अभिनंदन तुला, खूप छान. तुझ्या या यशाच्या प्रवासामध्ये सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट म्हणजे जो घरचा लाभलाय आणि याची जे म्हणजे सुरुवातच आहे ते बाबांपासून झालेली आहे.
बाबांपासून.
तर नक्की
माझे बाबा, माझ्या बाबांसाठी मी कधी मुलगी त्यांची मुलगी होतीच नाही. त्यांनी मला नेहमी माझा सगळ्यात मोठा मुलगा असं म्हणूनच ठेवलंय. मी आज बुलेट चालवते, मला बुलेट चालवायला खूप आवडतं, तर ही सगळी आवड माझ्या बाबांमुळे आहे. कारण त्यांना असं कधी होतच नाही की मुलांनी जे केलं पाहिजे तेच मुलीही करू शकतात, हे त्यांनी मला सिद्ध करून दाखवलं की तू काहीही करू शकते, तुला लिंगाची तुला अडचण नाही आली पाहिजे कधी जीवनात. तर ते मला नेहमी, आताही मला घरी आले की मुलगाच म्हणतात, आला का माझा शेर असं म्हणतात.
<laughs> हा एक खूप चांगला संदेश आहे. बिंदास बेधडक राहायला पाहिजे मुलीनी आणि तिच्या क्षेत्रात तिने नाव कमवायला पाहिजे.
ते तर आहे.
यातून संदेश मिळते तुझ्या स्टोरीवरून.
बिलकुल बिलकुल. Thank you so much.
मला समोर हे विचारायची इच्छा आहे की समोर तू इनिशियल जे स्टेज आहे म्हणजे सुरुवात कशी केली, तू काय टिप्स देऊ शकणार ज्यांना स्विमिंगमध्ये जायचं आहे?
हां, ज्यांना ॲज अ स्पोर्ट काही चुनायचं आहे तर आधीच हे तर लक्षात ठेवा की पेशन्स, ध्येय ठेवणं आणि त्याच्यासाठी तेच मी म्हटलं निरंतर प्रयास करत असणं. खूप अडचणी येतील पण त्याच लाटांना तुम्हाला फेस करायचं आहे, त्याच लाटांच्या पार पडायचं आहे आणि समोर खूप सुंदर एक खेळाडूचं आयुष्य आहे. ती जिद्द जी एका एक मेडल लागलं ना की मग ती जिद्द वाढत जाते आणि ती जिद्द थांबत नाही. आता मला असं वाटतं की पहिले मला असं वाटायचं की बस एक स्टेट खेळून घेऊ बस, मग सोडून देऊ. मग स्टेट खेळली, मग एक नॅशनल्स तर खेळूनच घेऊ, मग एक नॅशनल्स खेळली, मग असं वाटलं एक नॅशनलचं गोल्ड मग झालं. आता एक नॅशनलचं गोल्ड खेळला इथपर्यंत आलं तर एक इंटरनॅशनल, इंटरनॅशनल खेळल्यावर आता असं वाटतं इंडिया को एक गोल्ड देके ही जाएंगे.
नॅशनल.
तर मग
अरे वा, देशाप्रतीचं प्रेम तुझ्यातून झळकतंय आणि महत्वाकांक्षी कसं असायला पाहिजे हे तुझ्याकडनं शिकायला पाहिजे सगळ्यांनीच, सगळ्या मुलींनी शिकायला पाहिजे की महत्वाकांक्षा आपण कशी ठेवायला पाहिजे तुझ्याकडून.
<laughs> thank you, thank you.
नेक्स्ट मला हे विचारायचं आहे की चॅलेंजेस झाले त्यानंतर एक तू या प्रदेशातून आहे, आपण एका विदर्भातून बिलॉंग करतो, बॅकवर्ड एरिया आहे, तर इथे तुला कोणकोणत्या चॅलेंजेसला फेस करावं लागलं तुला त्या स्टेजवर जाण्याकरिता? म्हणजे असे भरपूर अडथळे तुझ्या मार्गात आले असतील. ही गोष्ट चांगली होती की तुझी जिद्द तू कायम ठेवली, पण त्या अडथळे ते स्पष्ट करणं महत्वाचं आहे.
अडथळे तर येतात, पण लोकही तशी लाभत गेली मला, असं मला वाटतं की मला एक चांगला fitness coach Sachin Deshmukh Ludo sports and फिटनेसमधनं, मग माझा ॲक्वा sports क्लब ज्यांनी मला स्विमिंगसाठी सपोर्ट केलं, VIPL Prashant Ughe Mughe sir, तर या सगळ्या लोक असे म्हणजे मी पुढे जात गेली. तुम्ही एकदा वाटचाल निवडली ना की लोक येत जातात आणि लोक जुळत जातात आणि माझ्यासोबत चांगलीच लोक जुळली. तर मग त्या अडथळ्यातनं काढण्यात या लोकांचा खूप मला सपोर्ट असलेला आहे. आणि हो, चॅलेंजेस तर होते, म्हणजे इथली प्रॅक्टिस आणि मी आता जैन युनिव्हर्सिटी बँगलोरला असते, तर तिथली प्रॅक्टिस याच्यात खूप डिफरन्स असा मला कळतो की त्यांचं जे प्रॅक्टिस आहे, ते इक्विपमेंट्स आहेत जे ते लोक यूज करतात, ते सगळं खूप वेगळ्या लेवलवर काम करतात आणि आपण खूप वेगळ्या लेवलवर काम करतोय. तर जर आपण त्या लेवलला मॅच केलं तर आज नागपुरातून कितीतरी ऑलिम्पियन्स असेच निघू शकतात, इतके जिद्दवाले लोक आहेत नागपुरात असं मला वाटतं.
तुला काय ॲड करावं असं वाटते, म्हणजे आणखी म्हणजे काय काय फॅसिलिटीज तुला मिळायला पाहिजे होत्या जेणेकरून तू आणखी ग्रो अप करू शकले असती?
फॅसिलिटीज, I guess diet. एका खेळाडूसोबत नुसतं स्विमिंग नाही, तुम्ही नुसतं पाण्यात हातपाय हलवून पुढे जाऊ शकत नाही, हे तर मला कळलेलं आहे. कारण स्विमिंगचे इक्विपमेंट जसं फिन झाले, हँड पॅडल्स झाले, तर वेगळे वेगळे प्रकारचे खूप साऱ्या लॉंग रोप असते, शॉर्ट रोप असते, मग डाएट असतं, फिजिओथेरपिस्ट असतो, हफ्त्यातनं एकदा मसाज लागते प्लेयरला, रिकव्हरी लागते, आईस बाथ लागतो, स्टीम लागते, तर खूप साऱ्या गोष्टी जुळून येतात. आणि मग एकाच फक्त बाबांवर इतका सगळा खर्च, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की फायनान्शियल सपोर्ट जर मला मिळाला अजून तर मी अजून चांगला करू शकते. आणि आमचा टेक सूट असतो, तर मागच्याच खेलोची गोष्ट आहे, एक आमचा टेक सूट येतो, तो नंतर 35 ते 40 हजाराचा असतो, तर आणि त्याला फक्त 20 वेळा यूज करू शकतो, म्हणजे एकदा घातल्यावर 20 वेळा, हां लिमिट आहे त्याची, त्याचं कार्बन निघून जातं, त्याच्यानंतर तो काही कामाचा नाही.
लिमिट ठरली आहे म्हणजे.
तर माझा तो सूट मी जस्ट घातला आणि मी ब्लॉकवर जाणार तेवढ्यात तो सूट फाटला. त्याला चढवायला तुम्हाला 20 मिनिटं लागतात, तर तो सूट फाटला. मग मी त्या सरांना म्हटलं की sir, my suit has ripped, तो फाटला आहे, मी आता काय करू? म्हटलं मला 2 मिनिटं द्या, मी चेंज करून येते. तर ते म्हणे की it's going on live, ते live सुरू आहे म्हणे, तर मी थांबू नाही शकत म्हणे, ते दूरदर्शनवर live सुरू होतं, तर मग मी थांबू नाही शकत म्हणे, you have 5 minutes, तुझ्याकडे 5 मिनिटं आहेत, तुला जे वाटतं ते कर. तर मी गेली, आपला नॉर्मल सूट घातला आणि मग ते इव्हेंट मारलं. तर मला असं वाटतं जर तेव्हा माझ्याकडे एक स्पेअर कॉस्ट्युम असता तर ते गोल्ड आज माझ्या हाती असतं.
म्हणजे
तर इथे कुठेतरी पण तरी मी आपला हे नाही सोडला, कॉन्फिडन्स नाही सोडला, मी नॉर्मल सूटवर तो इव्हेंट केला. पण ते तर आहे, फरक तर पडतो मग जेव्हा तुम्ही एका लेवलवर राहता आणि सगळेजण तेवढीच मेहनत करून आले आहे आणि 4-4 मायक्रो सेकंड तुमचं मेडल जर चाललं आहे तर तेव्हा सूटचा फरक पडतो.
म्हणजे बघ, जिद्द कायम ठेवली, सिच्युएशनला तू फेस केलं, पण तिथे ज्या गोष्टींची साथ पाहिजे होती ती नाही मिळाली, त्यामुळे आपल्याला अपयश पत्करावं लागलं. काही हरकत नाही, आपण पुढच्या वेळेस नक्की प्रयत्न करू, चांगलं होईल त्याबद्दल.
<laughs> बिलकुल, बिलकुल,
आणि मला समोरचं हे विचारायचं आहे की स्विमिंग करत असताना, आता तू भरपूर दिवस झाले स्विमिंग करत आहे, पण असं होते, प्लेयर आहे तू, इजा होणं नॉर्मल गोष्ट आहे. अशी काही इजा, असे अनुभव?
छोट्या मोठ्या इंजुरीज तर होत राहतात. अँकल ट्विस्ट झालं किंवा लोअर बॅक पेन होतं. एखाद दिवस तावा तावात हेवी वेट लिफ्ट करून घेतलं, 100 किलो उचललं, झालं, पाठ लागली 2 दिवसासाठी. तर हे सगळं तर होतच असतं. पण तेवढी मी काळजी पण घेते, तेवढी काळजीपूर्वक असते. आणि मला असं वाटतं, जेव्हा माझा अँकल ट्विस्ट होतो ना, तर मी क्रेप बँडेज बांधते, पायाच्या एक्सरसाइजेस नाही करत, पण मी पाण्यात उतरते. तर water therapy, I guess, is the best therapy. म्हणजे तुम्हाला जे ॲक्वा थेरपी म्हणतात ना, की पाणी बॉयन्सी देतं तुमच्या मसल्सला, तर त्याच्यामुळे मग तुमची जे इंजुरीज लवकर क्युअर होतात. तर मला जर पाण्याच्या बाहेर असली तर हफ्ताभर लागतो अँकल ट्विस्ट रिकवर व्हायला, पण पाण्यात असली तर 3 दिवसात I get back to normal.
महिला दिनाचं औचित्य साधून आपल्यासोबत एक बिनधास्त, बेधडक अशी मुलगी आपल्यासोबत बसली आहे. ती एक स्विमर आहे, आंतरराष्ट्रीय स्विमर आहे. महिला दिनाविषयी तुला मुलींना काय सांगायचं?
जसं मी बोलली की खेळाडूचा जन्म हा लिंगातून नाही तर ध्येयातून आणि जिद्दीतून होतो. तर अशा जिद्द आपली कायम ठेवा आणि मुलींना तुम्ही कोणापेक्षा कमी नाही. तुम्ही मुलांसोबत पायला पाय टाकून जाऊ शकता. तुम्ही कशातच कमी नाही आहे. फक्त आपल्या स्वतःवर विश्वास ठेवा आणि असंच पुढे जात जा आणि बस याच शुभेच्छा.
धन्यवाद तू आमच्यासाठी इतका वेळ काढल्याबद्दल आणि तू नक्कीच एक प्रेरणास्थान बनशील आणि ज्यांना या क्षेत्रात जायचं आहे त्यांच्यासाठी तू फ्रुटफुल माहिती दिली आहे, ते नक्की यूज करतील. आणि thank you तू आल्याबद्दल.
Thank you so much.
Happy Women's Day, happy Women's Day all of you. Thank you.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब Nagpur में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस. इंडियन हो या इंडो वेस्टर्न, स्टाइल में अलग कृष्णा mains.
Coat suit, sherwani, Indo Western, kurta pajama and shirt pant की wide range. Krishna Men's Ethnic Wear, Nanga Putla Chowk, Gandhi Bagh, Nagpur.